सर्वांना नम्र विनंती आहे की माझ्या तिन्ही चॅनलवरच्या ज्या स्टोरी आहेत त्या माझ्या आहेत आणि जर त्याची कॉपी होत असेल आणि तुम्हाला इतर चॅनलवर त्या सापडल्या तर कृपा करून मला त्या चॅनलची लिंक आणि त्या व्हिडिओची लिंक मेसेज करून कळवत जा. फक्त चॅनलचं नाव सांगितलं तर चॅनल सापडत नाहीत, म्हणून सरळ मला कमेंटमध्ये लिंक टाकली तरी मी ते शोधू शकते. Thank you. कारण मला ह्या सगळ्या स्टोरी इमॅजिन करून लिहायला खूप वेळ लागतो आणि त्याची अशी कॉपी होत असेल तर ते निश्चितच खूप वाईट आहे. तर माझी अशी सगळ्यांना नम्र विनंती आहे की जर कुठेही माझ्या या सगळ्या स्टोरी सापडल्या तर मला कृपया लिंक टाका.